आपल्याला गंगापुत्र माहिती आहे, आपल्याला सूर्यपुत्र माहिती आहे, पण आपल्याला सरस्वती पुत्र तोही दख्खनेतला माहिती आहे का?
कभी तो आओ चिच्चा Vijapur.
ह्या गड्यानं जी तांब्याची नाणी पाडली का नाही, त्याच्यावरती संस्कृतमध्ये स्वतःला अबल अली असं लिहून घेतलेलं. ह्याचा अर्थ होतो दुर्बळांचा मित्र. एकोणसाठ भक्तिगीता आणि सतरा दोह्याचं विख्यात किताबे नवरस लिहिलं. त्यातून त्यानं जगाला त्या काळातील विविध संस्कृती, धर्मांचा समृद्ध मिलाप तर दिलाच, त्याचबरोबर अत्यंत वाचनीय असा ग्रंथही दिला. कलम बडी की तलवार बडी हा प्रश्न ह्या गाड्यासाठी कायम अनुत्तरित राहिला. का तर ह्यो दौऱ्यावर आणि लष्करी मोहिमावर बैलगाडी भरून पुस्तकं न्यायचा.
धर्मनिरपेक्ष आणि कला यांना महत्त्व देणारा शासक होता. त्याने आपल्या राजवटीत संगीताच्या चर्चेचे आयोजन केले, ज्या चर्चेत विविध धार्मिक पार्श्वभूमीच्या संगीतकारांना आमंत्रित सुद्धा केले गेले. या कार्यक्रमांमुळे कट्टरपंथीयांमध्ये असंतोष निर्माण झाला. काही लोक त्याच्या प्रयोगाला धर्माची हानी समजून त्याच्यावर कट सुद्धा रचू लागले.
ह्यानं दरबारात का नाही सरस्वतीची मूर्ती आणून ठेवली आणि कट्टरपंथीय तिच्या जीवावर उठलो. तर ह्याच्या बऱ्याच फरमानांची सुरुवात सरस्वती ह्या देवीला वंदन करून व्हायची. ह्यावरून दरबारातल्या बऱ्याच कट्टरपस कट्टरपंथी मुस्लिमांना सुद्धा त्याच्याबद्दल शंका यायची. त्यानं एक पुस्तक लिहिलं, नुजुम अल उलूम, स्टार ऑफ सायन्सेस. तर त्याच्यामध्ये एकीकडे या प्लेटो आणि सिराज अल दिन अल सकाकी यासारख्या विभिन्न क्षेत्रातील ज्ञानी आणि अधिकारी व्यक्ती दिसतात लिहिलेले, तर त्याचबरोबर त्याच्यामध्ये वार्षिक खगोलशास्त्राच्या संस्कृत ग्रंथांचा अनुवादही दिसून येतो.
ह्याच अवलियानं एक कविता लिहिली आहे. त्या कवितेत त्यांना असं म्हटलंय की भाषा भलेही वेगवेगळ्या असतील, परंतु भावनिक आव्हान तर एकच असतं. मग तो ब्राह्मण असो की तुर्क, ज्याच्यावर विद्येची देवता प्रसन्न होते तोच माणूस खरा सुदैवी असतो. हे इब्राहिमा, जगाला केवळ ज्ञानाची ओढ असते, म्हणून तू ज्ञानाची सेवा कर आणि शब्दांची ताकद काय असते यावर स्थिर चित्ताने चिंतन कर. आणि हाच तो राजा म्हणजे इब्राहिम आदिलशाह द्वितीय.